सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा. आमदार पडळकर यांनी केली जतकरांची स्वप्नपूर्ती पूर्ण. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पाठपुराव्याला अखेर यश. जतकरांचा पाणी प्रश्न कायमस्वरूपी सुटला. जत शहराचा ज्वलंत प्रश्न व जत शहराला संजीवनी देणारी अठ्ठ्याहत्तर कोटीची पाणी पुरवठा योजना अखेर भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे नेते व जत तालुक्यासाठी कोट्यावधीचा निधी आणून तालुका नंदनवन करण्याचे मानस उराशी बाळगणारे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून अखेर या योजनेस मंजुरी मिळाली आहे. जतकरांच्या पाणी प्रश्नासाठी सातत्याने पाठपुरावा करून जत शहरासाठी हा सोनेरी दिवस आज उजाडला आणि अखेर या योजनेला मंजुरी मिळाली असून लवकरच टेंडर निघणार असून जतकरांसाठी ही आनंदाची बातमी आमदार पडळकर यांच्या माध्यमातून मिळाली आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांच्या जत शहराच्या पाणी पुरवठा योजनेस मंजुरी दिल्याबद्दल महायुतीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व मंत्रिमंडळाचे आमदार पडळकरांनी मनपूर्वक आभार मानले. चला तर मग पाहूया आमदार गोपीचंद पडळकर काय म्हणाले.
नमस्कार. राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचं मी जत शहरातील तमाम नागरिकांच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कारण जत तालुका आणि जत शहर हे नेहमी दुष्काळाच्या झळा सोसणारा तालुका आहे. जत शहरातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर झाला होता. गेल्या अनेक वर्षांपासून जत शहरातील महिला भगिनी नागरिकांची मागणी होती की जत शहराला शाश्वत पुरवठा योजना झाली पाहिजे, परंतु ते काम रखडलेलं होतं. मी आता गेल्या दोन महिन्यापासून सरकारकडे पाठपुरावा केला आणि या पाठपुराव्याला यश आलेलं आहे. आज महाराष्ट्र शासनानं नगरोत्थान या योजनेतून जत शहरासाठी सत्याहत्तर पॉईंट चौऱ्याण्णव कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केलेली आहे. जत शहरासाठी ही खूप आनंदाची बाब आहे. मी परत एकदा जत शहरवासियांच्या वतीनं महाराष्ट्र सरकारचं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचं, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं आणि सर्व अधिकारी महोदयांचं, ज्यांनी खूप या योजना मंजूर करण्यासाठी मेहनत घेतली, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. जत नगर पंचायतचे सीओ असतील, तिथले कर्मचारी असतील, यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. आचारसंहिता होण्यापूर्वी या योजनेचं टेंडर कसं होईल याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि लवकरात लवकर जत शहरातील प्रत्येक घरामध्ये पिण्याचं स्वच्छ पाणी आम्ही देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि ही योजना आम्ही पूर्ण करून घेऊ. नमस्कार.